हळदीच्या पिकामध्ये योग्य तंत्रज्ञान घेऊन आपण बघू शकता की कशा पद्धतीने आपण पिकाची वाढ करू शकतो. नमस्कार, मी Ajmer sir, Janata News India channel मध्ये स्वागत आहे. कृषिक दोन हजार सव्वीस बारामती या ठिकाणी आज आपण आलो. सर, प्रेक्षकांना आपला परिचय सांगा, इकडे सांगा.
मा- माझं नाव दिनेश तुकाराम गडगिळे आहे.
हं. हं.
मी भूमाताचा हिंगोली जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे.
बर, आपली कंपनीचा सर परिचय?
आमची कंपनी सांगलीमध्ये आहे, सांगली कुपवाडमध्ये.
हं. बर,
आम्ही ऑर्गॅनिक लिंबोळी वगैरे असे प्रोडक्ट बनवतो.
प्रोडक्ट बनवतो. ठीक आहे. आणि ही जी आपली हळदीची व्हरायटी ही कोणती आहे सर?
ही सर बिहार विद्यापीठानं प्रचलित केलेली अ, सोन अ, सोनिया व्हरायटी आहे, राजेंद्र सोनिया.
हम्म, हम्म, हम्म. सोनी आहे आणि राजेंद्र सोनी. ही एका ह्या ह्याची आहे का हे आपल्या रोप किंवा हे जे कोंब आहे?
हा हा सर, हे हे एका एका कोंबाला लावलेली आहे.
हा. हम्म, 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 हम्म.
हे हे जे आहे एका कोंबाला एवढी आलेली आहे हळद.
बघा बरं, याचं आता वेट किती होऊ शकतं अंदाजा?
सर, एक अ, साडेतीन चार किलोचा वेट होऊ शकते याचा.
बर, जे आता म- मराठवाड्यात महाराष्ट्रात प्रचलित हळदीचं पीक आहे त्याच्यापेक्षा ह्याचा काय काय बेनिफिट शेतकऱ्यांना होऊ शकतो?
सर, या जे हे ही जी हळद आहे या हळदीला आपण सत्तर ऐंशी टक्के ऑर्गॅनिक मध्ये केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याला सड वगैरे पण नाही आणि नेचर ऑर्गॅनिक भूमाताचे याला पूर्ण प्रोडक्ट वापरलेले आहेत आपण.
बर. हम्म, हम्म. बर, हा.
आणि ही हळद अ, दुसऱ्या पिकाच्या म्हणण्यानं म- अ, दुसऱ्या ह्याच्या तुलनेमध्ये या हळदीचं ते क्युक्रीमचं प्रमाण असते याच्यामध्ये जे निघते तर याच्या सहा पॉईंट सहाच आहे आणि दुसरे जे असतात जनरली दुसऱ्या हळदीचं असते ते तीन पॉईंट आठ तीन पॉईंट पाच पर्यंत असते.
पिकाच्या तुलनेत. हा. हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. पिक, हम्म. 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 दुप्पटच आहे.
हा, दुप्पट आहे.
अं, एकरी समजा याचं बियाणं घ्यायचं म्हणल्यावर कसं पडतंय त्याचं?
अं, बियाणं सर आता हे कृषी विद्यापीठानं दिलेलं आहे.
बर, हा.
आपण अं, सरासरी आता सहा सात हजार रुपये क्विंटल असेल, एकरी आठ क्विंटल ते नऊ क्विंटल लागते.
बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे. आपण पाठीमागे बघू शकतात की याची जी उंची आहे ते पिकाची खूप जास्त झालेली आहे. आपण अं, हा दुसऱ्या पिकाच्या तुलनेत खूपच वाढ झाली आणि फुटवा सुद्धा जास्त आहे.
फुटवा बी चांगला.
अं, सर, हे अं, आपलं जे प्रयोग आहे तर किती बाय कितीच्या लागवडीत आहे हा?
सर, हे बेड आहे पाच फुटाचा आहे.
बर, हम्म.
हा म- अ, ही सर ही मधली जे अंतर आहे ते एक फुटाचं आहे.
आणि जी भोंडावरची लागवड आहे ते? हा हा. बर, आणि किती दिवसाचा कालावधी आहे पिकाचा?
नऊ महिन्याचा कालावधी असतो.
नऊ महिने. आणि ह्याचे आता हे किती दिवस झालेले ह्याला?
याला सहा महिने झाले.
सहा महिने झालेले आहेत.
आपण जुलै जुलैच्या सतरा तारखेला लागवड केली होती.
बर, आता जे ह्या पिकाचा भाव आहे तर मार्केट भाव काय मिळू शकतो शेतकऱ्यांनी?
आताचा रनिंग मध्ये जे हळदीचा भाव आहे अं, वाढलेला इंडचा समजा तर बावीस हजार रुपये ते चोवीस हजार रुपये चालू आहे आता सध्याचा, हा क्विंटल.
हम्म. हम्म. हा, वाढलेला. हा, क्विंटल. बर, म्हणजे जास्त भाव आहे बावीस हजार म्हणल्यावर.
हा, आणि पूर्ण याचं उत्पन्न एकरी अं, पूर्ण जर चांगल्या पद्धतीने घेतलं अं, तर याचं उत्पन्न पस्तीस ते चाळीस पर्यंत येते.
ठीक आहे. हम्म. हम्म. बरोबर आहे. आणि आपल्याला वर्षभरातून पाणी जर म्हणलं तर अं, पाणी कितीदा म्हणजे लागतं याला आपल्याला?
कारण हे पावसाळी पावसाळ्यामध्येच लावणारं पीक आहे, त्याच्यामुळे पाणी फार लागत नाही याला.
हम्म, हम्म. हम्म.
जानेवारी आणि फेब्रुवारी म्हणजे हे दोनच महिने पाण्याचा तुटवडा, हे दोन महिने जर पाणी दिलं म्हणजे समजा तर आधी पाणी लागते पण तेवढं लागत नाही, कारण पावसाचं पाणी पडत असते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. पावसाचं पाणी, बरोबर आहे. तर अं, महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांनी जर हे आपला अं, हळदीचं पीक घेतलं तर त्यांच्या नक्कीच उत्पन्नात वाढ होईल का?
शंभर टक्के होणार सर.
बर, आपला जर माहितीसाठी संपर्क जर द्यायचा असेल तर सांगा.
सर, आमचा संपर्क
कंपनीचा किंवा तुमचा पिकाबद्दल माहिती घेण्यासाठी.
कंपनीचा संपर्क हा ब्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी झिरो सात पाचशे सत्तर.
हम्म हम्म. बरोबर, ठीक आहे. तर बांधवांनो, आपण बघू शकतात की पाठीमाग हे कृषी विज्ञान अ, प्रदर्शन बारामती या ठिकाणी हे हळदीचं पीक आहे. खूप जास्त याची उंची आहे. काही शेतकऱ्यांचे वेगवेगळे अनुभव आपल्या वैयक्तिक असू शकतात, पण आपण योग्य नियोजन केलं तर आपल्या आर्थिक उत्पन्नात वाढ होऊ शकते आणि त्यासाठी आपल्याला तंत्रज्ञानाची आणि योग्य माहितीची गरज आहे. धन्यवाद.